Lok Sabha निवडणुकीत ahmednagarचे महायुतीचे उमेदवार सुजय vikhe patil हेच विजयी होतील, मात्र मताधिक्य घटेल असा दावा भाजप नेते आमदार राम शिंदे यांनी केलाय. ahmednagar Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीत अनेक अफवा पसरवल्या जात आहेत, तथाकथित सर्वेही झाले, वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात आले. मात्र माझा विश्वास आहे की यावेळी पुन्हा विद्यमान खासदार महायुतीचे उमेदवार सुजय vikhe patil हेच निश्चित विजयी होतील. पण मागच्या निवडणुकीत मिळाले तेवढं मताधिक्य त्यांना यंदा मिळू शकत नाही. साधारणपणे एक लाखाच्या फरकानं ते विजयी होतील असा दावा भाजपचे माजी मंत्री विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी केलाय. ahmednagarमध्ये आमदार राम शिंदे यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, अरुण मुंडे, निशांत दातीर उपस्थित होते. तर या मतदारसंघातून उमेदवारीसाठी सुरुवातीला शिंदे इच्छुक होते, पण पक्षाकडून त्यांना उमेदवारी न मिळता पुन्हा सुजय vikhe यांनाच देण्यात आली. त्यामुळे सुरुवातीला नाराज असलेले आमदार राम शिंदे यांची नाराजी दूर करण्यात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना यश आलं. त्यानंतर सुजय vikhe यांच्या प्रचारात राम शिंदे हे सक्रिय झाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत बोलताना आमदार शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र modi यांची नगरला झालेली सभा, त्या सभेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद, त्याशिवाय सर्वसामान्य शेतकरी, दुर्लक्षित उपेक्षित समाज घटकाला मागील दहा वर्षात मिळालेला न्याय, झालेलं सहकार्य याची जाणीव मतदारांनी प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचं ठरवल्याचं सभा व प्रचारातून जाणवलं. त्यामुळे यंदा भाजपचाच विजय नक्की आहे असं माझं मत आहे, असं राम शिंदे यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.